कालपासून अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार श्री नरसय्या आडम यांनी अमुक एका पक्षाला पाठिंबा दिला दिला आहे या संदर्भातले पॉम्पलेट्स आणि मेसेजेस सोशल मीडियावर फिरत आहेत. या संदर्भात श्री नरसय्या आडम यांच्या वतीने ॲडव्होकेट श्री वासम यांनी तक्रार दिल्यावरून सदरील प्रकार हा खोटा असून अफवा पसरवल्या जात आहेत आणि श्री नरसय्या आडम यांची बदनामी केली जात आहे अशा आशयाची तक्रार प्राप्त झाल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे तेवीस चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा तपास सुरू आहे. या संदर्भातली माहिती मान्य जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मीडिया सेलला सुद्धा देण्यात आलेली आहे.
सर, हा व्हायरल कोण करत आहे पॉम्पलेटचं पाठिंबाच्या संदर्भात?
अ, सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येत असून तपासामध्ये ते निष्पन्न होईल.
मग नागरिकांना काय आव्हान आहे सर पोलिसांतर्फे?
पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन आहे, आज मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. एक जागरूक नागरिकाप्रमाणे आपला मतदानाचा हक्क हा बजावला गेला पाहिजे, एवढंच आवाहन पोलिसांकडून केलं जाईल.
कुठल्या कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू की नाही?
निश्चितच नाही, अफवांवर कुठलाही विश्वास ठेवू नका. अं, काल मतदारांना प्रलोभन देण्यासाठी अं, जेवण दिलं जात असल्याची तक्रार ऑनलाईन प्राप्त झाल्यावरून एम I D C पोलिसांनी अं, सदरील ठिकाणी अं, तपासले असता त्या ठिकाणी खरोखर जेवण तयार करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू होती. या संदर्भात अ, संबंधित तयार करणाऱ्या लोकांविरोधात अ, भारतीय न्याय संहिता कलम एकशे सत्तर एकशे त्र्याहत्तर नुसार मतदारांना प्रलोभन देण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.